राम राम मंडळी, मी आहे स्वप्नील. आहे मंगळवार आणि आज आहे नेरीचा बाजार. आज आम्ही निघाले नेरीच्या बाजारात. तिच्या आला दिलपरापाशी ते दिलपरा निघालो तीनशे साठच्या स्पीडने नेरीकडे. नेरीत पोचलो, तिकडं बोलले की घे गाडी बैल बाजारकडे. आलो डायरेक्ट बैल बाजारमध्ये. तर काय बाजारला टाईट भरेल तू आता. कार्यकर्ता म्हणा घे माझा फोटो. मग कार्यकर्त्याचा फोटो काढून निघाला. शेतीत वापरणारे सगळे अवजारे होते. फोटो लागले या पायाले. तसेच बैलांचे सगळे सजावटीचे सामान होता. फोटो लागले आपल्या बैलांसाठी सामान पाय आणि हे बैलांसाठी हे घेतलं. काय म्हणता मला माहित नाही, तुम्हाला माहित असेल तर कमेंट. बाजारात जात असताना आला व मला या आवाज
प्यायला ये म्हणलं माय.
घेतला की गल्लाच दाबून आलो बाजारात आणि मला घ्यायची होती सँडल. मग काय सँडल घेतले, निघालो बाजाराकडे. बाजारात घुसलो तर काय जिकडे तिकडे आंबेच आंबे दिसत होते. घ्यायची होती दुसरं, हायकोर्ट लागलो दुसरं पाहिले, दुसरं घेतली, निघालो घराकडं. जात असताना टाकलं दिलभरामध्ये पेट्रोल, निघालो घराकडं. ते पोहोचून झाला दुधाचा टाइम. मग काय काढल्या डेपण लागलो दूध. हे आपल्या एका टायमाचं दूध, एका टायमाला इतकं दूध जातं आपलं. बाबाला जायचं होतं गावाले, मग त्यांना काय सोडलं उमाळा फाट्यावर, निघालो घराकडे. हे आपले गणेश शेठ. माझा टाइम होता आणि बेकारून तर आलता. बापा वाटलं सूर्य आज माझी गडा भेटच घेतो का काय. पार्सल न्यायचं होतं आपल्याला सुरतले पोचायला. मग काय उमाळा फाट्यावर पार्सल दोन शेटला बोलून आले जीवन शेठ. पार्सल निघालो उमाळाकडं. माझा रस्ता असा हेच समजत नाही, रस्त्यात खड्डे आहे का खड्ड्यात रस्ता आहे. खाली दिलभरा झपूक झुपूक करत उमाळ्याकडं. इथल्या उमाळ्यात आली बस. एकच नंबर खतरनाक दिसू राहिली ती बसमध्ये टाकलं पार्सल आणि केली बस रवाना. लो गावातून घेतलं दोन कोण आणि निघालो घराकडं. आजचा पुरा दिवस आपला गाडीवर फिरायलाच निघाला भाऊ. असा होता आजचा दुसरा दिवस. भेटू आता उद्या.